साताऱ्यातील बोगदा परिसर ते सज्जनगड मार्गावर प्रचंड प्रमाणात पडलेल्या खड्ड्यांबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. साताऱ्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या कालावधीतच साताऱ्यातील रस्त्यांची कामे पूर्ण करण्यात आली होती, परंतु साताऱ्यामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसाने रस्ते वाहून जाऊन त्या ठिकाणी भले मोठे खड्डे पडलेले आहेत. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावरून प्रवास करत असताना त्यांच्या पाठीचा कणा अक्षरशः मोडत असला तरीही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. याविषयी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने साताऱ्यातील बोगदा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचा निषेध करण्यात आलेला आहे.
मंदिर ते सज्जनगड रस्ता अवघ्या दोन महिन्यापूर्वी झालेला रस्ता आहे. किती? फक्त दोन महिने. आज सातारा जिल्ह्यात असे अनेक रस्ते झाले, ते मागच्या महिन्यात दोन महिन्यात त्यांची कामं झालेली आहेत, पण हे रस्ते दोन दोन महिन्यात वाहून जात आहेत. त्याला कोण जबाबदार नाही?
साहेब या की.
अधिकारी जबाबदार नाहीत, कॉन्ट्रॅक्टर जबाबदार नाही,
या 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 इकडं बघा, या आले.
ह्याच्यावर कोण बघणार आहे का नाही?
या.
परवा दिवशी या ठिकाणी एक मोठा अपघात झाला.
या पुढे या.
त्या अपघातात दोन पेशंट आज सिरियस आहेत, त्यांचा जीव जायची वेळ आली आहे आणि तरी सुद्धा शासनाला जाग येत नाही, प्रशासनाला जाग येत नाही. तुम्ही असे रस्ते कसेच करू शकता? तुम्ही जे वापरलेले डांबर आहे, जरा दोन मिनिटं थांबा, दोन कुमार, दोन मिनिटं हो, दोन मिनिटं.
नाही, आता सा- थांबा साईडला, आता साईडला घेऊ. साईडला घ्या.
जे रस्ते तुम्ही करताय या रस्त्यामुळे जे अपघात होत आहेत, जे लोक मरतायत किंवा जायबंदी होत आहेत, यांचा खर्च हे लोक उचलणार आहेत का? कॉन्ट्रॅक्टर त्याचे पैसे देणार आहे का? प्रशासन, तुम्ही पोलीस अधिकारी त्यांना दोषी धरता. तुम्ही साहेब गाडी व्यवस्थित चालवली नसेल का? परवाचा अपघात हा ब्रेक मारल्यानंतर गाडी एका बाजूला ओढली गेली, एवढे रस्ते चढ उतरायचे झाले. माणसं मेल्यानंतर जागे होणार का सगळे? आम्ही लोकांनी हेच धंदा करायचा का? आणि तुम्ही आमच्यावरच केसेस घालायच्या परत, तुम्ही रस्ता अडवलाय म्हणून. हे चुकीचं चाललंय सगळं. या शासनाचा करावा एवढा निषेध कमी आहे. मुख्यमंत्री जिल्ह्यातले आहेत, पालकमंत्री पाटणचे आहेत, ते काय सातारचे नाहीयेत, पण जिल्हाधिकारी इथे आहेत, हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. अशा ठिकाणी कोट्यावधीच्या रस्त्यांची ही बोंब चालली आहे. अरे याच्या विरोधात सामान्य जनतेने आता रस्त्यावर उतरायला पाहिजे. हे फक्त पक्षाचं काम राहिलेलं नाहीये कुठल्या.
तुमची
आमचं तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान आहे की जिथं असा भ्रष्टाचार दिसेल ना, लोकांनी तिथं रस्त्यावर उतरा.
तुमची भूमिका सांगा आजची.
आमची भूमिका स्पष्ट आहे, या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झाली पाहिजे, संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. आणि हे जर झालं नाही तर शिवसेना याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेल आणि त्याला पोलीस प्रशासनानं आमच्या अंगावर गाड्या हलवते त्यावेळेस तरी आम्ही मागं हटणार नाही.
शिवसेना जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.